श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रानुसार दसऱ्याच्या दिवशी ग्रहांचा राजकुमार बुध देखील तूळ राशीत भ्रमण करणार आहे, ज्याचा फायदा 5 राशींना होणार आहे. या लोकांच्या सर्व समस्या सुटतील, प्रत्येक कामात त्यांना यश मिळेल. जाणून घ्या. दसऱ्याच्या दिवशी बुध मंगळाची जबरदस्त युती. ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला बुद्धिमत्तेचा कारक आणि ग्रहांचा राजकुमार मानले जाते. दुसरीकडे मंगळ हा शक्ती आणि उत्साहाचे प्रतिनिधित्व करतो आणि त्याला ग्रहांचा सेनापती मानले जाते. या दोन्ही ग्रहांच्या युतीमुळे बुद्धिमत्ता आणि शक्तीचे एक अद्भुत संयोजन निर्माण होईल. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाचे तूळ राशीत होणारे संक्रमण 1 ते 2 ऑक्टोबरच्या मध्यरात्रीनंतर पहाटे 3:43 वाजता होईल. ज्योतिषशास्त्रानुसार हा दसऱ्याचा दिवस मानला जाईल, कारण बुध 3 ऑक्टोबर रोजी तूळ राशीत प्रवेश करेल. बुध मंगळाशी युती करेल. यामुळे बुध मंगळ युती देखील तयार होईल, जे मेष आणि कर्क राशीसह अनेक राशींसाठी फायदेशीर ठरेल. बुधाच्या संक्रमणाचा कोणत्या राशींना फायदा होईल ते जाणून घेऊ. यामध्ये पहिली रास आहे मेष. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीला बुध मंगळाची युती व्यवसायात यश मिळवून देईल. तुमच्या शौर्यात वाढ होईल. मंगळ हा ऊर्जा, धैर्य, शौर्य आणि संपत्तीचा कारक मानला जातो. ही युती तुम्हाला धैर्यवान आणि यशस्वी बनवेल. दरम्यान मन आणि भावनांचा कारक चंद्र तुमची मानसिक स्थिती मजबूत करेल. कुटुंबात आनंदी वातावरण राहील आणि तुम्हाला तुमच्या कारकिर्दीतही यश मिळेल. तुम्ही तुमच्या जोडीदारांसोबत दर्जेदार वेळ घालवाल, जो तुम्हाला प्रत्येक वळणावर साथ देईल. पुढची राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची ही युती तुमच्या आयुष्यात आनंद आणू शकते. जर तुम्ही बऱ्याच काळापासून समस्यांना तोंड देत असाल तर आता तुम्हाला त्यातून आराम मिळू शकतो. आर्थिक बाबीमध्येही फायदा होईल आणि पैसे कमावण्याच्या शुभ संधी निर्माण होतील. तुम्हाला मालमत्तेशी संबंधित लाभ देखील मिळू शकतात. तुमचे धैर्य आणि शौर्य वाढेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. हा काळ सामाजिक क्षेत्रात फायदेशीर ठरू शकतो. बुधाचे संक्रमण व्यवसाय आणि आर्थिक बाबीमध्ये तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील.
पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार बुधाचा तूळ राशीत प्रवेश तुम्हाला अत्यंत शुभ लाभ देईल. तुम्हाला धाडसी बनवेल. यामुळे तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी धाडसी निर्णय घेण्यास फायदा होऊ शकतो आणि तुमचे व्यक्तिमत्व देखील आकर्षक बनेल. तुमची मानसिक स्थिती मजबूत करेल आणि तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवेल. प्रेम जीवनाच्या बाबतीतही हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला असेल. तुमच्या दोघांमधील प्रेम अधिक दृढ होईल आणि तुम्हाला व्यवसायातही लक्षणीय नफा मिळेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते आणि तुमच्या आयुष्यात आनंद येईल. पुढची रास आहे ती धनु. ज्योतिषशास्त्रानुसार बुधाचे संक्रमण तुम्हाला अनेक क्षेत्रात फायदा होऊ शकतो. योग्य गणना आणि निर्णय घेतले तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. या व्यतिरिक्त पैसे कमावण्याच्या संधी देखील आपल्याला उघडतील. व्यवसाय आणि व्यापारात नफा मिळण्याची चांगली शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात. तथापि तुम्ही कोणत्याही धोकादायक कृती किंवा निर्णय टाळावेत. कौटुंबिक बाबी अनुकूल असतील आणि तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत दर्जेदार वेळ घालवाल. पाचवी रास आहे ती मकर. ज्योतिषशास्त्रानुसार बुधाच्या संक्रमणामुळे तुम्हाला तुमच्या व्यवसायात प्रगती आणि यशाचे नवीन मार्ग सापडतील. सरकारी नोकरीत असलेल्यांना उच्च पद मिळू शकते, ज्यामुळे तुमचा आनंद द्विगुणित होईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कठोर परिश्रमामुळे लक्षणीय नफा होईल. तुमची संपत्ती वाढेल. तुमच्या वैयक्तिक जीवनातही सकारात्मक वातावरण राहील. अशा रीतीने दसऱ्याला या 5 राशींना फायदा होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.